नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. सावळीची जणू सावली या मालिकेच्या वीस डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर असं पाहायला मिळते की मेहेंदळे कुटुंबावर खूप मोठे संकट आलेलं असतं. तेव्हा आता मार्गशीर्ष महिना असल्यामुळे सावली लक्ष्मीची मनोभावे पूजा करत असते. तर या पूजेची मांडणी अमृता वहिनी व सावली या दोघीजणी करत असतात. तर सावलीने समोर लक्ष्मीचा फोटो ठेवलेले असते. त्या फोटो समोर थोडीशी तांदळाची रास घातलेली असते. त्या राशीवर तांब्याचा कलश भरून ठेवून त्यामध्ये आंब्याची पाच पानं ठेवलेली असतात. त्यावर श्रीफळ ठेवलेले असते. आणि त्याच वेळेस आता समोर सावली लक्ष्मी व्रताचे पुस्तक घेऊन ती लक्ष्मीची कथा वाचत असते आणि अगदी मनोभावे पूजा करते. हे नेमकं व्रत केल्याने काय काय होते, घरामध्ये सुख शांती नांदते, हे आता या कथेमधून सावली सांगत असते आणि अमृता वहिनी ध्यान लावून ऐकत बसलेली असते. तेव्हा सावली म्हणते, श्री लक्ष्मी माता, श्री लक्ष्मी मातेची ही कहाणी घराघरात वाचावी, या देवीचा आपल्या घरामध्ये वास व्हावा म्हणून घरामध्ये ही पूजा अगदी मनोभावे करत असतात. आणि त्याच वेळेस घरामध्ये सावली ही घरामध्ये लक्ष्मी मातेची कथा वाचत असते. त्यावेळेस इकडे सारंग आणि बबलू गाडीमध्ये घरी येत असतात. तेवढ्यात समोर आजी आपल्या हातामध्ये काठी घेऊन या सारंगच्या गाडीसमोर येतात. सारंग खूप घाबरतो. तर मित्रांनो, ही आजी काठी टेकत टेकत सारंगच्या गाडीसमोर आलेली असताना या आजी नसून लक्ष्मी माताच असतात. तर सारंग गाडीच्या खाली उतरतो, आजीला बोलतो की आजी तुम्हाला कुठे लागले का? तर नाही नाही असे म्हणते. बबलू आणि सोहम सुद्धा गाडीच्या खाली उतरतात. त्यानंतर सारंग बोलतो, आजी तुम्हाला मी घरी पोहोचती करू का? अहो आजी मला याच रस्त्याने जायचंय, तुम्हाला सोडू का मी या रस्त्याने? असे सारंग आजीला विचारतो. तर आजी बोलतात की नाही बाळा, या रस्त्याने तू जाऊ नको, हा रस्ता बंद आहे, तू दुसऱ्या रस्त्याने जा, असं आजी आता सारंगला सांगत असते. त्यावेळेस आता दुसरीकडे आजीच्या सांगण्यानुसार सारंग त्याच दिशेने गाडी घेऊन जातो. आता तेवढ्यामध्ये इकडे सारंग हा इकडे वकिलाकडे आलेला असतो. तर वकील बोलतात की तुम्ही सहा वाजेपर्यंत जर पुरावे दाखल केले तर तुमच्यावर जे काही संकट आलेलं आहे ते टळू शकतं. आता या साहेबांच्या हातामध्ये खूप मोठा पुरावा असतो. हा पुरावा सारंग दाखवताच आपल्या हातात हिसकावून घेतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये सावली अगदी मनोभावे लक्ष्मी व्रताची पूजा करत असते आणि त्याच वेळेस अमृता वहिनी सुद्धा मन लावून कथा ऐकत असतात. साक्षात आजीबाईच्या वेशामध्ये प्रसन्न झालेली लक्ष्मी आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, यापुढे काय होणार हे पाहण्यासारखंच आहे. हे पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग आपल्याला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.